आंबट गोड तिखट असं हे आवळ्याचं लोणचं आहे. हे आवळ्याचं लोणचं करण्यासाठी आपण आता ही रेसिपीला सुरुवात करत आहोत. मी सर्वात आधी इथे आवळे घेतलेले आहेत. 300 ग्रॅमच्या जवळ इथे आवळे घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि जास्त डाग वगैरे असेल तर ते साईडला काढून ठेवायचे आहे. डाग असलेले आवळे आपण घ्यायची नाही आहे. डागामुळे काय होते की बाकीचं लोणचं देखील आपलं बुरशी चढू शकते, म्हणून काळजी घ्यायची आपल्याला. कोणतंही आपल्याला सामुग्री घेताना ते स्वच्छ आणि फ्रेश घ्यायची, धुवून धावून पुसून घ्यायची व्यवस्थित, म्हणजेच हे आपण टिकवून ठेवू शकतो 12 महिन्याकरिता. तसंही आवळ्याचं लोणचं फार टिकत नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने टिप्स आणि ट्रिक्ससोबत केलं तर तुमचं आवळ्याचं लोणचं नक्कीच टिकेल. मी थोडं कमी कमी तेलामध्ये दाखवत आहे, जेणेकरून ते आपल्याला देखील खाण्यासाठी हे होईल. आणि जास्त जर साठवणीचं ठेवायचं असेल तर आपण तेल त्याच्यामध्ये वाढवू शकतो, जेणेकरून आपण 12 महिने आणि फ्रीझरमध्ये करू शकतो. असं हे आवळ्याचं लोणचं आंबट गोड तिखट चवीचं आणि तुरट इथे आपण बघणार आहोत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. मी खाली एक पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवायची आहे. पाण्याचा टच होऊ द्यायचा नाही त्याला आणि त्याच्यावर आपण पूर्ण आवळे वाफवून घेणार आहोत. आपण आवळे वाफवून घेईपर्यंत इथे आपण मसाला तयार करून घेऊया. मसाला फार असा लोणच्याला लागत नाही आहे. आपले आवळे पाहून, आपल्या आवळ्याची क्वांटिटी पाहून आपण मसाला इथे घेणार आहे. 2 टेबलस्पून इथे मी मेथीदाणा घेतलेला आहे. इथे पिवळी सरसो घेतलेली आहे मी एक चमच्याच्या जवळपास. 1 चमचा इथं धणे घेतलेले आहे. 1 मोठा चमचा सौंफ घ्यायची आहे. अर्धा टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. 10-15 इथे मी मिरी घेतलेली आहे चवीकरता. 2 चमचे मी काळ्या मोहरीची डाळ घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया. त्याचं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपण ते छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली पाहिजे हा मसाला. लोणच्याचा मसाला करताना काळजीपूर्वक करायचा असतो. पाण्याचा हात देखील त्याला लागला नाही पाहिजे. पाण्याचा टच लागल्यानंतर तो लोणचं फार दिवस टिकत नाही. कधीही लोणच्याच्या भरण्या रात्री काढायच्या नाही. चमचे वापरताना स्वच्छ वापरायचे. आता हा मसाला आपण इथे काढून घेतलेला आहे. पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचा आणि दरदरा मी इथे छोट्या खलबत्त्यामध्ये काढून घेते आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमधून जाडसर काढू शकता. खलबत्त्यामध्ये अधर असं आपण दरदरं काढून घेणार आहोत. मसाला जास्त पावडर करायची नाही आहे, त्यामुळे मी इथे खलबत्त्यामध्ये दरदरं काढून घेत आहे. तुम्हाला असंच करून घ्यायचं आहे लोणचं करताना. मसाले कधी दरदरीत छान वाटतात, ते खाण्यामध्ये दातामध्ये आल्यानंतर त्याची स्मेल अगदी खूप छान लागते.
आणि हे मसाले आपण आवळ्याच्या लोणच्याला जर घातले तर आवळ्याचं लोणचं आणखीनच स्वादिष्ट असं बनते आपलं. अशा प्रकारे आपण पूर्ण काढून घेणार आहोत. तोपर्यंत एका साईडला आपण वाफाला इथे आवळे देखील ठेवलेले आहेत. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत जातील. बहुतेक लोक रेसिपी बघितल्यानंतर सबस्क्राईब करायला मात्र विसरतात. असं न करता तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आवळे इथं वाफून झालेले आहे. तेल मी वाटीच्या जवळजवळ एक वाटी तेल घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता थंड झाल्यानंतर हे आवळ्याच्या पकाळ्या आपण वेगळ्या करून घेत आहे. यामधले बी देखील आपण साईडला काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान अशा वाफवलेल्या आहेत. जास्त फार असं त्याला वाफवायचं नाही आहे. आपल्या कळ्या मोकळ्या होतील एवढंच आपल्याला ते बाजूला करायचं आहे. सहज अशा कळ्या त्याच्या पकाळ्या वेगळ्या होऊन राहिलेल्या आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण आवळ्यातले बी साईडला काढणार आहोत आणि पाकळ्या वेगळ्या काढणार आहोत. इथे मी लोणच्याकरिता सरसोचं तेल घेतलेलं आहे. आपल्याला आवश्यक तसं तेल मी इथे घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल किंवा ते जास्त तुम्हाला लोणचं साठवायचं असेल तर तेल आपण डबल घेऊ शकतो. आवळ्याकरिता तेल मी ते सरसोचं घेतलेलं आहे. अशा प्रकारे हा पूर्ण मी पाकळी इथे काढून दाखवत आहे तुम्हाला. एकही पाकळी अशी तुटलेली नाही आहे. सहज आणि अगदी साध्या सोप्या याच्यामध्ये ती निघालेली आहे. मसाले आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. भाजून थंड करून ते कांडून मी साईडला ठेवलेले आहे. याआधी देखील मी लिंबूच्या लोणच्याच्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. इथे फार व्हिडिओ थोडासा लांबलेला आहे. पूर्ण पाकाय का दाखवेपर्यंत मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे, जेणेकरून तुमची देखील त्यामध्ये चूक व्हायला नको. अशा पद्धतीने आपण ते पूर्ण मी ते काढलेले आहेत. इथे मी आता एक कढई ठेवलेली आहे लोखंडाची. लोखंडाच्या कढईमध्ये आपण पूर्ण तेल जेवढं मी तुम्हाला दाखवलं होतं 1.5 वाटी ते जवळजवळ हे तेल आहे.
तेल फार असं धुवा निघेपर्यंत मी कडक करून घेतलेलं आहे. कडक करून थंड केलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. सर्वात आधी आपण सगळे जे मसाले ड्राय घेतलेले आहेत ते एका बाउलमध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इथे लाल तिखट घ्यायचं आहे, 1 चमचा हळद घ्यायची आहे, इथे थोडं आमचूर पावडर घेतलेलं आहे मी, हिंग घेतलेला आहे आणि शेरनो मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा साधं मीठ घेतलेलं, रेग्युलर मीठ वापरलेलं आहे. आता मसाले पूर्ण एकत्र केलेला आहे. तेल थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित मसाले एकत्र करून घेऊया. तेल पूर्णपणे काळजीपूर्वक वाफा निघेपर्यंत कडक करून घ्यायचं आहे. कडक करून तेल पूर्ण थंड करायचं आहे. त्याच्यानंतर आपण प्रोसिजर समोर करायची आहे. आता तेल आणि मसाला एकत्र केलेला आहे. त्याच्यानंतर हे आवळे जे आपण काढलेले आहे ते आवळे एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे मसाले व्यवस्थित त्याला लागून जातील. तुम्हाला याच्यात आवडत असेल तर थोडं तुम्ही चवीनुसार गूळ ॲड करू शकता. मी इथे गूळ टाकलेला नाही आहे. त्याला आपण एक रात्रकरता असंच झाकून ठेवलं होतं. छानपैकी मसाले त्याला लागलेले आहेत, असे मुरले देखील आहे व्यवस्थित. कमी तेलामधलं हा लोणचं तुम्ही जास्तीत जास्त सध्या 6 महिनेसुद्धा तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून खाऊ शकता. मसाले पूर्ण असे लागलेले आहेत, त्याला तेल देखील मुरलेलं आहे. एक रात्र मी झाकून ठेवलं होतं. आता हे आपण एका स्वच्छ भरणीमध्ये भरून घेणार आहोत. लोणच्याच्या भरण्या अगदी घासून स्वच्छ करून त्यांनी थोडीशी गरम पाण्यामधून वॉश करून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपण भरणीमध्ये लोणचं सेव्ह करणार आहोत. अशा प्रकारचं लोणचं जर आपण करून ठेवलं तर जेवणाची तर चव वाढतेच आणि तुम्ही हे कुठेही नेऊ शकता, बाहेरगावी पर्समध्ये देखील छोट्या डब्बीमध्ये वापरू शकता. कोणाला द्यायचं असेल तर ते देखील आपण करू शकतो. त्यामुळे आपण हे कमी तेलाचं केलेलं आहे की आपण ट्रॅव्हलिंगसाठीही याला वापरू शकतो. तेल जर असलं तर आपण ट्रॅव्हलिंग करताना तेलाचा फार त्रास होतो.
मी हे मुद्दाहून ड्राय असं लोणचं केलं ते कशाकरिता की मला हा नेहमी टिफिनमध्ये ह्या ट्रॅव्हलिंगसाठी नेता येते. तुम्हाला जर तुम्ही घरी वापरत असाल तर तेलाची क्वांटिटी तुम्ही डबल वापरून टाकू शकता. अशा पद्धतीने हे आवळ्याचं लोणचं रसरशीत, आंबट, गोड, तिखट, तुरट सर्व काही त्याच्यामध्ये ॲड आहे.